ठिकाणी प्रामुख्याने महाराज सगळी आपली माणसं एकत्र आलो किती आनंद वाटतो का बरं? कारण कुटुंबाची सर्व माणसं एकत्र असल्यावर त्या कुटुंबामध्ये खरं कुठ काहीतरी सुखाची प्राप्ती मिळते. आणि असंच तुम्ही सर्वांना या ठिकाणी जपत राहताल ही अपेक्षा ठेवतो आणि मी माझ्या सेवेला पूर्ण विठ्ठल जय हरे विठ्ठल. हे बोलिलेले गोरे बेडे वाकुनी गोंधळे.
शिव चिदंबर शिव चिदंबर शिव चिदंबर महास्वामी जन्मोत्सव निमित्त कालपासून स्वामींच्या मंदिरावरती चालू झालेला असून आणि या कार्यक्रमात असलेले सर्व कीर्तनकार महाराज काल हरिभक्तपरायण सुनील महाराज पारे यांनी या कार्यक्रमाचे पहिले पुष्प या ठिकाणी स्वामींचरणी समर्पित केले. त्याचबरोबर आज या सप्त्याचा दुसरा दिवस आणि हे दुसरे पुष्प हरिभक्तपरायण श्रावण महाराज सुपे यांनी या ठिकाणी आज समर्पित केले. त्याबद्दल शिवचिदंबर सेवा समिती महाराष्ट्र राज्य याचकडून त्यांचे हार्दिक आभार. त्याचबरोबर कीर्तनाला साथ देणारे आमच्या पंचक्रोशीतील सर्व टाळकरी वारकरी मंडळींचं या ठिकाणी हार्दिक आभार. गायनाचार्य म्हणून ज्यांनी साथ दिली ते हरिभक्त परायण लखन महाराज पवार, त्याचबरोबर हरिभक्त परायण नंदू महाराज गावडे आणि हरिभक्त परायण ज्ञानेश्वर महाराज गंभीर यांचे देखील शिवचिदंबर सेवा समितीकडून हार्दिक आभार. आणि मृदुंगाचार्य हरिभक्त परायण भास्कर महाराज राजगुरू यांनी देखील या ठिकाणी अतिशय उत्तम पद्धतीनं या कार्यक्रमात साथ दिली आणि पुढेही देत राहणार आहेत, त्यांचे देखील हार्दिक आभार. आणि आपला जो या ठिकाणी अतिशय उत्तम प्रति उत्तम प्रतीने या सप्ताहासाठी आपला जो काही प्रतिसाद या ठिकाणी लाभतो त्याबद्दल आपणा सर्वांचे देखील शिवचिदंबर सेवा समितीकडून हार्दिक आभार. काल या ठिकाणी तुळशी विवाह संपन्न झाला आणि आज देखील त्रिपुरारी पौर्णिमा असल्यामुळं दिव्यांची सजावट या ठिकाणी आपल्या उत्तम प्रतिसादातून या ठिकाणी संपन्न झाली, त्याबद्दल देखील तुमचे सर्वांचे हार्दिक आभार. महाराज या ठिकाणी आपण मगाशी बोलून गेलात की ताईंची आणि आपली भेट झाली नाही, पण महाराज आम्ही ज्यावेळेस ज्या ज्या वेळेस आम्ही जातो त्यावेळेस नक्कीच ताईंच्या मुखातून तुमचं नाव येत असतं. हीच तुमची चिदंबर महास्वामी चरणी प्रार्थना करतो. त्याचबरोबर त्या अखंड वीणामध्ये जे जे भाविक भक्त गेले बरेच सप्ते एक वयोवृद्ध किंवा वयस्कर माणसाच्या, पण या वर्षी आम्ही लहान मुलं लहान मुलाच्या गळ्यात आम्ही विणा दिला आहे. कारण एवढंच आहे, ज्या पद्धतीने भाऊंना आम्हाला जी शिकवण दिली.